D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शहर पुन्हा एकदा तिसऱ्या खुनाच्या घटनेने हादरले आहे. सातपूरमध्ये मुलाने आईचा जीव घेतल्याची ताज्या घटनेनंतर आता नाशिक रोडच्या शिवाजीनगर परिसरात असाच आणखी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. काल मंगळवार रात्री साडेसहा वाजेच्या सुमारास पंच्याऐंशी वर्षीय यशोदा पाटील या वृद्ध आजीचा त्यांच्या पोटच्या मुलाने गळा दाबून खून केल्याची घटना घडली आहे. यशोदा पाटील वृद्धापकाळाने आजारी होत्या. त्यांचा मुलगा अरविंद पाटील आईच्या आजारपणाला आणि म्हातारपणाला कंटाळला होता. अखेर रागाच्या भरात आणि त्रासाला वैतागून अरविंदने आई झोपलेली असताना तिचा गळा दाबून तिचा जीव घेतल्याचे समजते. घटनेनंतर अरविंद पाटील स्वतःहून नाशिक रोड पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याने पोलिसांना सांगितले की, मी आईच्या वृद्धापकाळामुळे कंटाळलेलो होतो, म्हणूनच मी तिचा खून केला आहे. मला अटक करा, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेत घटनास्थळाची पाहणी केली असून घटनेचा पुढील तपास नाशिक रोड पोलीस करीत आहे. आता या वाढत्या गुन्हेगारीवर आणि खुनांच्या घटनेवर नाशिक पोलीस वचक ठेवणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.